नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील दातली गावामध्ये शुक्रवारी मध्यरात्री दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली आहे. या हाणामारीमध्ये धारदार शस्त्रांचा वापर करण्यात आलाय. या हिंसाचारामध्ये सागर मारुती भाबड या तरुणाचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सुरुवातीला त्याला गाडीने चिरडण्यात आलंय. त्यानंतर कोयता आणि कुऱ्हाडीने वार करण्यात आले. या हल्ल्यामध्ये दोन्ही गटांतील तेरा जण जखमी झाले असून त्यापैकी सहा जणांची प्रकृती गंभीर आहे. घटनेची माहिती मिळताच सिन्नर एमआयडीसी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी पंचनामा करून जखमींना रुग्णालयामध्ये हलवलं तर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. या घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलाय.
आमचे काही चुकी नसताना आम्ही तिकडून निघून चाललो होतो, भांडण झालं. आमचा भाऊ
पहिली गाडी अंगावर घातली.
आमचा भाऊ तिकडून उठत होता, त्यांनी अनिल बाबड गाडी घेऊन आला. अनिल बाबडनी स्कॉर्पिओ अंगावर घातली, हँडब्रेक लावला. आम्ही गाडी लुटीत होतो, गाडी लुटीत होतो. त्यांनी आलं, आमच्या डोक्यात दांडे घातले, आम्हाला प- पन्नास जणांनी मारलं. त्याच्यात स्वाती बाबड तिकून मिरची घेऊन आली, तिने आमच्या डोळ्यात मिरची फेकली आणि त्यांनी डोक्यात सागर भाऊच्या कोयते घालून, कोयते कुऱ्हाड घालून डोक्याचा फुगा केला.
राहुल बाबड, मिन्नाथ मिन्नाथ सूरज,
रोशन बाबडनी रोशन बाबडनी कुऱ्हाड घातली.
संदीप दत्तू केदार.
ए, इकडे.
संदीप दत्तू केदार.
दर असं.
संदीप दत्तू केदार, संदीप दत्तू केदार. तेव्हा डोक्यात कोयता टाकेल इकडं, डोक्यात कोयता, डोक्यात कोयता.
हम्म.
त्यांनी डायरेक्ट मागचं टायर अंगावर घालून
हे पाय, इकडे पाय, कोयता टाकला.
मागचं टायर अंगावर घालून डायरेक्ट डोकं तोडायला कोयत्यानी.
हा ना.
हा.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.